तिरंगा न्यूज चे संपादक अस्लम बिनसाद यांचा बेलापूर येथील M S S news आणि आर के एस न्यूजच्या संपर्क कार्यालयात अस्लम बिनसाद तिरंगा न्यूज व बिंदास न्यूजचे संपादक यांचा वाढदिवस असल्याने यावेळी एम एस एस न्यूजचे संपादक मुसा सय्यद, उपसंपादक एजाज सय्यद, आर के एस न्यूजचे संपादक कासम शेख, उपसंपादक शफीक शेख, तिरंगा न्यूजचे संपादक अस्लम बिनसाद, उंबरगावचे माजी डेप्युटी राजेंद्र ओळ, ज्येष्ठ पत्रकार देवीदास देसाई, दिलीप दायमा तसेच सर्पमित्र जयश्री अमोलिक व अमोलिक साहेब, शोएब सय्यद, आसिफ शेख, आयान सय्यद, सचिन पुजारी, तिरंगा न्यूज रिपोर्टरचे मोहम्मद अली आदींनी त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
आज बेलापूर येथे आणि आमच्या M S S news आणि आर के एस न्यूजच्या संपर्क कार्यालय येथे आमचं खरंच भाग्य आहे की तिरंगा न्यूजचे संपादक अस्लम बिनसाद यांचा आज वाढदिवस आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि पत्रकार संघाचे संस्थापक देखील ते आहेत आणि आम्हाला देखील असं त्यांच्याबरोबर काम करायला अतिशय उत्साह वाटतो आणि प्रेरणा त्यांच्यापासूनच आम्हाला मिळत असते. तर त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आर के एस न्यूज आणि एम एस एस न्यूजच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो हीच परमेश्वर चर चरणी प्रार्थना देऊन मी थांबतो.
आज एम एस एस न्यूज व आर के एस न्यूज ऑफिसमध्ये आमचे प्रिय मित्र अस्लम बिनसाद, तिरंगा न्यूजचे संपादक, मी मनापासून त्यांचा अ, त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देतो माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे आणि थांबतो.
अस्लम सर सामाजिक कार्यकर्ते आणि दीनदलिताच्या गोरगरिबाच्या आवाज म्हणजे अन्याय जर झाला तर त्यावर ते पहिल्यांदा धावून येणार आणि मीडियामध्ये त्याची प्रसिद्धी देणार आणि त्या व्यक्तीला न्याय मिळेपर्यंत ते हटणार नाहीत, असं हे व्यक्तिमत्व. नोकरी करीत असताना हे काम करणं सोपी गोष्ट नाही आणि समाजामध्ये तळागाळातल्या लोक.